नमस्कार मित्रांनो, दिवाळीला एक महिना बाकी आहे. यामुळे यंदा दिवाळीमध्ये किती दिवस सुट्ट्या मिळणार आहेत याची पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे. शिक्षण विभागाने यंदाच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. यावर्षी शालेय विद्यार्थ्यांना दिवाळीमध्ये 12 दिवसाची सुट्टी मिळण्याची शक्यता आहे. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यंदा दरवर्षीपेक्षा कमी सुट्ट्या देण्यात आल्याने काही प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे, कारण याआधी ही सुट्टी जवळपास 21 दिवसाची म्हणजे 3 आठवड्याची दिली जात होती. यंदा फक्त 12 दिवस शाळांना सुट्टी असणार आहे. यंदा 16 ते 27 ऑक्टोबरपर्यंत दिवाळीची सुट्टी देण्यात आली. पहिल्या सत्रातील परीक्षा दिवाळी आधीच होणार आहे, तर दुसऱ्या सत्रातील परीक्षाही उन्हाळी सुट्टीआधी होणार आहे. 15 एप्रिल आधी दुसऱ्या सत्रातील परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चालू शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 मधील शाळांच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. संपूर्ण शैक्षणिक वर्षात 129 दिवस सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. यामध्ये रविवारचा देखील समावेश आहे. यातील 12 सुट्ट्या आता दिवाळीत दिल्या जाणार आहेत. शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार 53 सुट्ट्या या रविवारच्या असतील आणि 67 सुट्ट्या या सण उत्सवानिमित्त देण्यात येणार आहेत. यामुळे या शैक्षणिक वर्षामध्ये 220 दिवस हे अध्यापनाचे असणार आहेत. याशिवाय उन्हाळ्याच्या सुट्ट्या देखील किती दिवस असतील हे देखील निश्चित करण्यात आले. हे शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर जवळपास 44 दिवस उन्हाळी सुट्टी असणार आहे. याआधी एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत पहिली ते नववीच्या परीक्षा घेतल्या जात होत्या, परंतु आता त्या 8 ते 25 एप्रिलपर्यंत घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता 25 एप्रिल ते 14 जून या कालावधीमध्ये शाळांना सुट्टी असणार आहे. आता थोडक्यात पाहू की या 25 ते 26मध्ये सुट्ट्या कधी असणार आहेत. दिवाळीची सुट्टी ही 16 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर, एकूण 12 दिवस. उन्हाळी सुट्टी 25 एप्रिलनंतर ते 14 जूनपर्यंत म्हणजे एकूण 44 दिवस. रविवारच्या सुट्ट्या 53 दिवस. सण उत्सवाच्या सुट्ट्या 67 दिवस. पहिल्या सत्रातील परीक्षा दिवाळी सुट्ट्यांपूर्वी, दुसऱ्या सत्रातील परीक्षा या 8 ते 25 एप्रिलपर्यंत. सदरील कृपया आपण याची नोंद घ्या की सदरील सुट्ट्यांमध्ये त्या त्या विभागानुसार थोडाफार बदल होऊ शकतो.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.